नमस्कार, आज आपण khadi sakharecha chaha कसा बनवायचा तो बघणार आहे. अगदी औषधी गुणधर्म आहे खडीसाखर. तर चला बघूया कसा बनवायचा हा चहा. दोन ते तीन गवती चहाची पाने. तर इथे मी गावी असल्यामुळे अगदी ताजा असा गवती चहा मिळतोय चहासाठी. त्याचबरोबर तुळशीची पानं, खूप साऱ्या तुळशी आहेत, त्यामुळे तुळशीची तीन ते चार पानं पण मी चहामध्ये टाकणार आहे. इथे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता खूप साऱ्या तुळशी आहेत इथे. तर इथे एका पातेल्यामध्ये दूध गरम करायला ठेवलं आहे. तर मी यामध्ये थोडंसं पाणी पण घातलेलं आहे. त्याचबरोबर चहा पावडर, एक मोठा चमचा चहा पावडर घालून घेतलेली आहे. गवती चहा बारीक कट करायचा आहे किंवा छोटीशी जुडी बांधायची आहे. तुळशीचे चार ते पाच पानं, एक वेलची आणि थोडंसं अद्रक कट करून घेतलेलं, हे सर्व या चहामध्ये घालून घ्यायचं आहे. छान लागतो हा चहा, नक्की तुम्ही एकदा बनवून बघा. हे सर्व टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये खडीसाखर घालून घ्यायची आहे. तर एक ते दीड कप चहा आहे, तर यामध्ये चार मोठे मोठे खडीसाखरेचे खडे मी इथं घालून घेतलेले आहेत. खडीसाखर ही फार गोड नसते, त्यामुळे इथे मी चार मोठे तुकडे टाकून घेतलेले आहेत. खडीसाखर ही आरोग्यात चांगली असते, औषधी गुणधर्म पण आहेत, तसेच थंड गुणधर्माची आहे खडीसाखर. वात, पित्त, कफ यांना संतुलित ठेवते. तसंच हा चहा पण अगदी खडीसाखरेचा असल्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने चांगला आहे. तसेच आपण या चहामध्ये गवती चहा, तुळशीची पानं, अद्रक, वेलची घातल्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने चांगला आहे. तर तुम्ही पण नक्की हा चहा बनवा. चांगल्या प्रकारे उकळी येऊन द्यायची आहे इथे चहाला. आपण नॉर्मल चहा बनवतो तसाच हा चहा बनवायचा आहे, फक्त साखरेच्या ऐवजी खडी साखर इथे वापरली आहे. तर चहा तयार आहे. आता आपण कपमध्ये हा चहा ओतून घेऊया. कसा वाटला khadi sakharecha chaha कमेंटमध्ये सांगा. तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन डिशमध्ये, तोपर्यंत बाय बाय.